कोरोनाचा प्रादुर्भाव कमी झाला असून कोरोनाची तिसरी लाट येणार असल्याचे सांगत शासन प्रशासनाने परत वेळेच्या नियमावलीमध्ये बदल करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर दुकाने, प्रतिष्ठाने सकाळी 7 ते सायंकाळी 4 वाजेपर्यंत सुरू राहत आहे. परंतु शहापूर लगत पिपरी पुनर्वसन येथे मंगळवारी या दिवशी शासन प्रशासनाच्या नियमाचे उल्लंघन करत आठवडी बाजार, मटण मच्छी दुकाने तसेच पानटपऱ्या, किराणे, वेल्डिंग वर्कशॉप, वस्त्रालय व केश कर्तनालय त्याचप्रमाणे रेस्टॉरंट सुद्धा सुरू होते. हा प्रकार सायंकाळी 7 पर्यंत सुरू होता. हे सर्व सुरू ठेवून देखील नो मास्क, नो सॅनिटायझर, ना सोशल डिस्टन्स ठेवत नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. शासन प्रशासनाच्या नियमाला धाब्यावर ठेवून 4 वाजता नंतरही चक्क दुकाने सुरू ठेवून शासन प्रशासनाच्या नियमांचे उल्लंघन केले गेले. त्याकडे स्थानिक ग्रामपंचायत व पोलीस प्रशासनाने देखील याकडे डोळेझाक करीत दुर्लक्ष केले आहे. प्रवीण भोंदे, Vidarbha news, Bhandara.